चाललोय दौंडला. दाजी आल्यात आता कामावरून. दाजींकडे काल एकतीस डिसेंबरची पार्टी राहिली, त्याच्यामुळे चाललोय पार्सल आणायचे. दाजी म्हणलं पार्सल आणू. मी नव्हते जाणार, पण म्हणलं दोघं पण जाऊ, काय घ्यायचे तुमच्या हिशोबाने काय आणायचे ती. तर चाललोय आता. तर कालच करायची होती पार्टी, पण काल माझ्या चुलत्याच्या मुलाचा कार्यक्रम होता, देवदेव होता त्याचा, तर आम्ही तिकडे गेलतो. तर तो पण व्हिडिओ टाकलाय, तो नसला पाहितला तर पहा. चांगलं म्हणजे चांगलं आहे तिथलं वातावरण, हे चांगलं देवदेव चांगलं झालं तिथलं त्यांचा. तर तो पण व्हिडिओ टाकलाय सकाळी. तर आता चाललोय दौंडला, बघू काय काय घ्यायचं. पोरं म्हणले, कोण म्हणलं चायनीज आण, कोण म्हणलं दम बिर्याणी, आणि मला घ्यायची तंदूर कोंबडी. आता काय काय दाजी म्हणलं तुमच्या हिशोबाने काय घ्यायचं ते घ्या. चाललोय आम्ही दोघं. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, नक्कीच आवडेल तुम्हाला. तर आता भेटू दौंडमध्ये गेल्यावरती. नवीन वर्षाच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि आज शौर्य दिनाच्या पण सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता चालले दौंडला, दाजी गेलेत घर मग गाडी घेऊन. तर भेटू दौंडमध्ये. काय?
आलो दौंडवरून, तुम्हाला दाखवते काय काय आणले. आपली पार्टी आज गोड बनवतो, पण सकाळीच गोड बनवलं होतं शिरा, तर आता नॉनव्हेज आहे, तर ही कालचीच पार्टी आहे म्हणायचं. होय, दाखवते तुम्हाला काय काय आणले. याच्यात काय तंदुरी, त्याच्यात फोटो काढायचा आहे. तंदूर कोंबडी बिर्याणी, बिर्याणी याच्यात नूडल्स आहेत चायनीजचं, शेवंती, याच्यात पाव आहेत, एक चटणी सगळ्या, ह्याच्यात काय मटनची भाजी, मटनच्या बिर्याणी आहे, चिकनची बिर्याणी, बस एवढं आणले. या जेवण करायला. तर आता घेतले वाढून आम्ही जेवायला.